राष्ट्रीय महामार्ग भूसंपादन सुनावणी शहाद्यात पार, शेतकऱ्यांच्या हरकतींवर सविस्तर चर्चा. अंकलेश्वर बुरहानपूर राष्ट्रीय महामार्ग अंतर्गत होणाऱ्या भूसंपादनासंदर्भात शहादा येथील प्रांत कार्यालयात सक्षम भूसंपादन अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी श्री कृष्णकांत कनवारिया यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण सुनावणी पार पडली. या सुनावणीत शिरुडदिगर, सावळदा, लांबोळा, मनरद, प्रकाशा, मोहिदे व धूरखेडा या गावातील शेतकऱ्यांनी आपापल्या हरकती सादर केल्या. शेतकऱ्यांच्या वतीने ॲडव्होकेट यशवंत महाजन यांनी ठाम बाजू मांडत सांगितले की शेतकरी बांधव जमीन द्यायला तयार आहेत, मात्र शासनाने घेतलेल्या GRनुसार मोबदला न देता भूसंपादन कायद्यानुसार योग्य व न्याय मोबदला देणे आवश्यक आहे, अन्यथा शेतकऱ्यांना तो परवडणारा ठरणार नाही. सुनावणी दरम्यान शेतकऱ्यांचे अनेक महत्त्वाचे प्रश्न चर्चेत आले. यावेळी प्रांत अधिकारी श्री कनवारिया यांनी शेतकऱ्यांना योग्य ती मदत करण्याचे आश्वासन दिले. महसूल सहाय्यक कपिल परदेशी यांनी आवश्यक माहिती देऊन प्रक्रिया स्पष्ट केली. कार्यक्रमाला नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाचे साईट इंजिनियर निखिल महाले, आकाश सनेर तसेच DPR consultant एजन्सीचे शशी सहारे उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या बाजूने advocate Sangeeta H Patil, advocate Mahendra Bagal, advocate Deepak Rajput यांनी संयोजन केले. कार्यक्रमाला नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाचे साईट इंजिनियर निखिल महाले, आकाश सनेर तसेच DPR consultant एजन्सीचे शशी सहारे उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या बाजूने advocate Sangeeta H Patil, advocate Mahendra Bagal, advocate Deepak Rajput यांनी संयोजन केले. यावेळी एकूण 350 हरकती दाखल झाल्याची माहिती ॲडव्होकेट संगीता पाटील यांनी दिली. एकंदरीत संपूर्ण सुनावणीची प्रक्रिया सुव्यवस्थित पार पडली. प्रांत कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी शेतकऱ्यांना आवश्यक ते सहकार्य करून सुनावणी यशस्वी केली. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.